Hi guys, welcome to our blog. तर आज मंडळानं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि रक्तदान शिबिर बघूया चला. नंबर लावलाय बाई. किती झाले काय? आत्ता चालू झाले. हा, पहिला इथं येऊन तिकडं किती झाले आज? आता का आत्ता चालू झाले? हा, 12 13 13वा पेशंट आत्ता जस्ट चालू झाले. एक 15-20 मिनटं झाले असतील. आणि रॉबिन भाई कराल्यात चेकअप. दांडगी मशीन आहे मोठीच्या मोठी. टेक्नॉलॉजी लई फास्ट झाल्या कर. हा, इथे एक मशीन आहे. डोळे चेक केलास काय? काय म्हणलास तू? तू काय म्हणलास?
आम्हाला डोळे आहेत, आम्हाला डोळे आहेत बाबा.
डोळे उघडे आहेत की. अरे, मोबाईल बघून डोळे खराब झाले असतील म्हणून चेक करून या.
मी बघतच नाही.
काय सांगालास? तुमच्यात एखादा तरी मोबाईल दिसला तर तुम्हाला सांगतो काय करायचं मग. काय गावलायसा बरोबर आज. तर तुमच्यातले एकटा फंटर असतोय ना मोबाईल घेऊन, माहिती आहे तुम्हाला कोण ते? तू नाही, अनेक आहे ते कोण मला माहिती आहे चांगला. <laughs> काय रे, आज काय स्पेशल राहत संध्याकाळी?
पगडी बट.
अरे, स्पेशल त्यानं ओळखल्या बरोबर, पावभाजी सांगितले की नाही?
अरे, त्याला माहित नाही.
पावभाजी त्यांचे पप्पा पावभाजी बनवतात, म्हणजे दररोजचे नाश्ता यांचे पप्पा बनवतात. संदीप, पप्पाचं नाव सांग रे.
संदीप.
अरे, पप्पाचं नाव व्यवस्थित घे.
बाबा.
पूर्ण नाव सांग. पूर्ण नाव सांग.
संदीप नेवरेकर.
हा, असं सांग. पप्पा मारतात तुला आता. एकरी नाव घेतलास, पप्पा मारणार आता. हा.
होय, मारणार सोडव ना आता. सुमित सबस्क्रायबर.
हा, खुश आहे, सबस्क्रायबर आले आमचे. किती आहेस?
सहावी.
कुठला, रोजरीला?
चल बाय.
हा, bye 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 bye. तू काय बघतो जवळ कशावर?
फोनवर.
कुठल्या?
ह्याच्यात.
अरे, युट्यूब, इन्स्टा कुठं बघतोस? हा, युट्यूबला का इन्स्टाला?
युट्यूब.
हा, एक नंबर. शाळा सुटली आणि सबस्क्रायबर नसते भेटायला. मी इथं बसल्यापासून. शाळा सुटली? कितीला आहेस?
दहावीला.
नववीला?
दहावी, दहावी.
दहावीला. अथर्व बी दहावीला जाणं तो अथर्व सावंत क्लासमेट ना तुझा? हा, चांगला आहे, चांगला आहे. Good good. हे बघून आलाय बघा मला, इकडे बघून आलाय, हाक मारलाय. का रे, काय रे, तू शाळा झाली? तू रोजरीला आहेस? रोजरीला आहेस तू? काय सांगायला, अभ्यास करतोस ना? नक्की काय? घरातली वरडाली ना परवा.
परवा घरातली का वरडालती व्हिडिओ मध्ये घेऊ नको म्हणून तुला? तुझ्या घरातली का वरडालती परवा?
लाल्या काका.
हम्म? अभ्यास करत नाही म्हणून काय आगाऊपणा करतोस म्हणून, घरात आगाऊपणा करतोस म्हणून, होय ना? करू नको आगाऊपणा हो. हां हां, जा देवीला पाय पडवा जा.
देवीला पाय.
हां.
कणकवलीत भावाला फॉलो केलंय, आज येऊन प्रत्यक्षात भेटलोय. विषय हार्ड.
नाव काय म्हणलास? नाव नाव काय म्हणलास?
सर्वेश नाडगौडा.
होय काय?
होय.
बघा, डायलॉग जर ऐकायचे असतील तर आता चालू.
कितने आदमी थे?
हा.
दो सरदार.
हा.
और तुम कितने थे?
हाँ.
तीन.
हा.
ये मर गया.
हा.
ये भी बच गया.
हा.
तेरा क्या होगा कालिया?
जुनं झालं म्हणाले. नवीन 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 घे, नवीन घे. उठला तर नवीन घे रे. ए, नवीन घे की रे. काय उपयोग नाही तुझा. किती असते?
हार्ड असतो, 40 बाय 40.
अण्णा बसलेले आहेत.
मोठा विषय.
अण्णा बसले इथे. विषय हार्ड. काय, अण्णा कुठल्या बॉडीमध्ये आहे?
सुका पाटील.
अरे जायला ते नाही रे, कुठली बॉडी आहे ते सांग रे. अण्णा मध्ये कमेडी मध्ये अण्णा.
Navratri.
Navratri उत्सव कमेडी मध्ये आहे. विषय हार्ड.
2025.
हा, 25. झोपायला बरोबर सामान घेऊन आलेले आहेत. विषय हार्ड आहे आज. <laughs> आज झोपणार मांडवात. आज उपीट आहे या, सगळ्यांनी खायला उपीट आहे आज. सकाळी शाळा आहे 7 वाजता. आता किती वाजले? 12:30.
12:30.
तू उठणार आहे उद्या?
ठीक आहे.
थापा मारते. नाश्ता खाल्ल्यावर आता उठते हो. तू उठणार उद्या? होय, उठतोय. शाळा चुकल्या 2 दिवस सांगायला थापा मारते, उठणार म्हणून सांगते.
कुठे दौडला जाते ती.
होय, दवडला उठत नाही, झोपलाय मला माहिती आहे.
जाते.
होय, फुलं आणलं तेवढी देवीला घालणार आहे आता. शे. ओ साहेब, बंदूक दा, बंदूक. यांच्याकडे बंदूक आहे खरी. हा, मग पुढे जाऊन शूटिंग येतो. दाखवा दाखवा, बंदूक दाखवा तुमची. विषय हार्ड आहे.
1.5 किलोचे.
खरी आहे हे?
काल हेमा मालिनी दिले.
हेमा मालिनी.
दिले काल रंगफळावर गेलतो बैलगाडी घेऊन.
होय का?
तिथे चला.
भारी काम आहे थोडं.
एक मिनिट चला, एक मिनिट. तिथे काय बघूया साहेब इथे.
हे कुठले फॉर्म? कुठलं कुठलं गाव तुमचं?
धाराशिव.
तिकडं आला हे?
चला झाल्यात.
मग काय आहे पोलिसाचं काय आहे भानगड?
हे काय म्हणतात ते हे?
चल, नुसतं सुद्या टाइमपास पाहिजे, बाकी काय नको. सुद्याचा कलाकार आहे सुद्याचा म्हणजे. घेऊन आले, घेऊन आले, आला आले, घेऊन आले, घेऊन आलेले आहेत.
दिल्लीला असो नाही तर अमेरिकेला असो, ऑल इंडिया परमिट छत्रपती शिवाजी महाराजच्या काळापासून व्यवसाय.
त्यांचं ह्या व्यवसाय असतोय.
हो?
होय.
कसा आहे नेमका काय विषय मला सांगा घेऊन नेमका काय विषय?
पूर्वी मुलाखत याची.
काय विषय नेमका यो?
मुलाखत या इथं.
ही छत्रपती शिवाजी महाराजच्या काळापासून ही भैरीची नायकापासून बहुरुपीचा व्यवसायाला कोणी बी करू शकत नाही.
येते, येते, येते. हे काढा, बूट काढा इथं जरा बंदूक.
बहुरूप.
असून टायमिंग लय लांब जायचं मग.
2 मिनिटं युट्यूब.
तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय मग?
हा, सगळं सांगा. मुलाखत.
हा, काय असतंय तुमचं, कसं काय काय असतंय?
मुलाखत सांगा, मुलाखत.
बहुरूपी म्हणजे कसं आहे, ही जी कथा लई मोठी आहे हे.
असं इकडं बरा, इकडं बरा हो, देवाजवळ इकडं बरा असं.
थांबा थांबा, बोट बोट काढ.
दिवी यावी, हा दिवी यावी.
फिरावं मग.
दिवी यावी.
जी नायकांचं वंशज तुम्ही?
बहिर्जी नायक.
खरे हे कम्युनिटी मधले म्हणजे बंदूक बिंदूक.
डुप्लिकेट बंदूक आहे, ओरिजिनल.
डुप्लिकेट आहे.
डुप्लिकेट आहे हे.
डुप्लिकेट आहे. यासनी बघून कोणतरी पहिलं गचकायचं पोलीस आले म्हणून.
मुलाखत द्या.
हा.
मुलाखत द्या.
ही मुलाखत म्हणजे कसं आहे, ज्या माझं नाव तात्या साळाराम शिंदे, गाव उस्मानाबाद.
नाव बी सगळं सांगा.
धाराशिवचं उस्मानाबाद झालं. मग मी ही बहुरूपी कलाकार आहे. ही पहिल्यापासून व्यवसाय माझा छत्रपती शिवाजी महाराजच्या काळापासून माझा बहुरूपीचा व्यवसाय. बहुरूपी म्हणजे लोकांना माहिती म्हणजे काय माहिती नव्हती. गावोगाव खेडे खेडे जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा लोकांना माहिती झाली ही बहुरूपीचीच आहे म्हणून. त्या धर्तीवर या ऑल इंडिया परमिटमध्ये वगैरे आपल्या महाराष्ट्रात पूर्ण ऑल इंडियात इंग्रजी लोकांचं राजवट होतं. इंग्रजांचं.
इंग्रजांचं होतोय, बरोबर.
इंग्रजांचं राजवट होतं. मग ज्या टायमाला आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि बहिर्जी नाईक, त्या टायमाला बहिर्जी नाईकची कोण आहे ती शिवाजी महाराजाला माहिती नव्हतं. शिवाजी महाराजाला माहिती नव्हतं. मग बहिर्जी नाईक कसलाही माणूस आहे म्हणून ती मला बघायला आणा दावा मनुष्यनी. मग लोक बहिर्जी नायकाकडे गेले. मग बहिर्जी नाईक माणूस जे होता हर एक नमुन्याचा पक्ष्यांचा आवाज काढत होता. हा, हर एक पक्ष्यांचा.
वेगवेगळ्या पक्षांचा आवाज काढत, मला माहिती आहे की, हा.
हा, वेगळ्या वेगळ्या पक्षाचा आवाज काढून शिनी ती माहिती त्या पक्षाच्या आवाजाच्या माहितीवर ती शिवाजी महाराजांना कळवत होते.
बरोबर बरोबर.
काय
पक्ष्यांचा आवाज काढल्यानंतर महाराजांना कळायचं की वेगवेगळ्या आवाजानं संदेश पाठवायचे. हा.
मग सेम दोघं डुप्लिकेट. बहिर्जी नायकानं तर भाऊ शिवाजी महाराजचा ड्रेस घातला तर ती सेम शिवाजी महाराज.
महाराज दिसायचे. वेगवेगळे अवतार करायचे नाही ते.
वेगवेगळे.
कुणाला कळायचं नाही बहिर्जी नाही काय ते.
मग ही नमुनम करता पुन्हा मग हे दोघांची मिलाखत झाली. तिथं तसं वेडा वच्याला डायरेक्ट जय भवानी तुळजापूर. मग तिथं पहिलं रक्तदान महाराजांनी केलेलं आहे. पहिलं तिथनं जसं रक्तदान तिथं महाराजांनी केलं, तिथनं इंग्रजी लोक जसं पळून झाला तसा हे आपला भारत देश पसरलेला आहे.
बरोबर. आता जा जा, शिस्तात जा. आता कोणी तुमचा दौरा?
हा, तर इथंच आहे.
आता तुम्हाला तुम्हाला सगळं दिसणार.
किती दिवस आहे? तुम्ही आता कुठं जाणार? तुम्ही आता इथनं कुठं?
मग मी तर लिपाणीला राहायला.
निपाणीला आहे होय राहायला.
पोरगं एकटं घ्यायचं ना हो तुमच्यापैकी?
माझं पोरग हाय, दोन पोरं आहेत मला, एक 15वी झाली, एक
बंदूक भारी आहे बा, बंदूक ठेवायला होय कसं आहे.
ही PSI ने दिलेलं आहे.
PSI दिलाय?
हा.
दांडगा काम तुमचं.
मग DSP office असू नाही तर कलेक्टर असू दे, नाही तर IG असू दे.
हे केस ठेवायला दिले.
हा, बहुरूपी म्हणजे कुठे बी जाऊ शकतो, फक्त एक ठिकाणी जात नाही, कोर्टात.
कोर्टात आहेत नाही.
कोर्टात जात नाही.
IG BG म्हटलं विषय हार्ड आहे. PSI VSI DYSP म्हटल्यावर टॉपचा विषय तुमचा थोडा. पोलीस सहकार्य म्हणजे तुमचं जे तुम्ही वेगवेगळ्या भुषा जाऊन पोलिसांना सहकार्य करताय का?
सोंग होती रामाची, सीताची, लक्ष्मणाची, हनुमंताची पहिली सोंग होती. आता लोक सोंगाला किंमत देत नाहीत. आता लोक पहिली टीव्ही होती जरा बरंच होतं.
आता बाद झाला सगळी.
मोबाईलला सगळी ईडी झाली बघ.
सगळी ईड झाली पिढी, बरोबर नाही. मोबाईल सगळी बाद झाली, बाद.
हा, ही लायटर आहे, लायटर.
लायटर आहे ते, फेक आहे ते.
मित्रांनो.
आज गल्लीत कॅरमच्या स्पर्धा आहेत, चला बघूया. आणि माझा पार्टनर कोणा चिठ्ठीत आलेला, माझा मोठा भाऊ आहे. चला बघूया खेळतोय काय नाही व्यवस्थित. 2 दिवस चालणार आहे स्पर्धा, 2-3 दिवस. चला, पब्लिक आहे एवढा आहे, स्पर्धा चालू झालेल्या आहेत. पब्लिक ढीग. हा, कसा आहे?
कसा आहे?
कोण कोण काय स्कोर काय? 24 कोणाचा? अण्णा तापलाय का अण्णा?
खोळी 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 पोरं असतात अशी.
आता किती वाजल्यात? 12:30 वाजल्यात आणि आमच्या गल्लीत चिमणी उडाला, कावळा उडाला आणि लाईव्ह पण चालू आहे साईड बाय साईड, त्यामुळे विषय हाडा.
चिमणी उडाली, कावळा उडाला, पोपट उडाला, घुबड उडालं, उडालं, डॉल्बी उडाली, कांदा उडाला.
Sorry. डॉल्बी उडते होय.
चिमणी उडाली, पोपट उडाला, पोटवागुळ उडालं, कावळा उडाला, मोर उडाला.
जमाना तू घरात, तू आचार्य, तू काम कर व्यवस्थित चांगलं, बाकीचं काय करू नका. ए ओ, ओम्या कर. कोण गावलं? कोण गावलं? मरते मरते मरते, आता मरते. चालू आहे व्हिडिओ माझा. किडी गावले, किडी गावले. किडीला सुचवू द्यायचा रातभर. किडी जरा सांभाळू ना, पोरं डेंजर आहेत.
ए, हळू
किडी.
ए, आता किडीचं थोडा वेळ तोंड बघा काय कसं.
मार तू. मग किडी थोडं बघ कसं झालंय. किडी टेन्शन मध्ये आलंय सगळ्यांनी म्हणल्यावर. आवरा.
विरा, विरा, लागल्या आता.
मग आता
आपल्याला पळत सुटतंय दुसरं.
पळालं म्हणजे पक्षी गल्ली जाऊन आलं.
उडी मारल्या.
लागल.
अरे पाय काढ मला कुठे मारायला?
किती चुकलं की झालं ना? मला चुकलं नव्हतं बिलकुल नाही.
अबे थांब की जरा धरू दे.
<laughs> लय वाईट लागायला पटाड्या बाजूला पटापट.
डास डास मारायला.
सोडून जा नाही.
शेजारी आहे, राहू दे. माझा थंड पडला. हे किडी खेळा मला खेळा. किडी पहिल्या डावासाठी झालं. किडी बाळा नाद बाळा यांचा.
उडालं, कवळा उडाला, गरुड आलं, चला.
गावला विर्या, गावलं मेलं विर्या, विर्या मेलं आता विर्या. फटाकड्या लय वाईट आहे त्या. जेवढी आहे तेवढी किडी बसायला बास धाव पहिल्या झटक्यात. This moment I knew.
रगत बोली दिसायला.
परत चालू करणार live.
रडलंय रडलंय रडलंय.
नवीन लिंक टाक, नवीन लिंक.
हात सुजलाय.
ओम्या, हात दाखव जरा तुझा, तुझा हात दाखव.
सुजलाय का? कोण मारलं तू?
अण्णा, अण्णा लय मार.
म्हणजे कोणी बी म्हणायचं.
कॅमेरामॅन.
कुणा डावी जण म्हणू दे रे.
कोण कोण हे पाला पाला मला मोबाईल पडला. काय रे, ए असं काय करायला? अण्णा गावले की रडतोय, पळतोय नुसता, मोठं मोठं बोलतोय, नुसतं पळतोय. काय कामाचा नाही यो. धर, धर रे.
मार की रे.
ठीक आहे, मारला त्या टायमिंग.
ते ना मूड चालायचे नाही.
त्याचा काय संबंध आहे? मोठी
हात खाली ठेवू नको, ते वळकर आहे, ते डोळ्यात.
व्हिडिओ थोडं बघ की.
तुला काय माहिती आहे, भीती वाटते इथं.
मारतो मजा घ्या बरोबर. मार, बदला घे तुझा मग आता.
गरुड आलं.
कॅमेऱ्यात बघून कर.
माशी उडाली. तू पोहे मारतो प्रे. ढास उडाला.
तुझा घोडा.
म्हणा ना कोणतरी म्हणा की दुसरं. फास्ट जरा आठवू काय? ऋषा आलो ऋषा.
सबस्क्राईब करा पटापट, सबस्क्राईब करून ठेवा.
तांबे मध्ये.
कॅरम स्पर्धा काय आम्ही आज बाहेर गेलो, त्यामुळे काय विषय नाही. <laughs> हरला आहे, 4 पॉईंट हरला आहे. काटोकाट मॅच झालेली. हिप्नोटिझमचा कार्यक्रम आहे, त्यामुळे हिप्नोटिझम कार्यक्रम तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतात. त्यामुळे असाल तर संध्याकाळी उद्या हिप्नोटिझमचा पाऊस नसला तर हिप्नोटिझम कार्यक्रम तुम्हाला 100% बघायला भेटणार. आणि आता पोहे गेलेत, चला दाखवतो पोहे. की तू खा की पोहे खा, चल. नाग झोपशी घरात पार्सल आलास काय रे? झाल्यात ओके. पोहे पोहे खावा पोहे. पोहे बेस्ट मध्ये आमचे आचारी संदीप दा पोहे करतात. दररोज संध्याकाळी नाश्ता करतात आम्हाला. विषय हार्ड आहे.
अजून एक पाकिट.
या चला, ब्लॉग जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आजराच्या आदिशक्तीचा विजय असो. ही शान कोणाची? आजराच्या आदिशक्तीची. चला, बाय बाय.